मतदारसंघाच्या भवितव्यासाठी निवडणूक लढावी लागणार, यावेळी माझं काहीही होऊ शकतं, माजी आमदार हर्षवर्धन जाधव यांनी हे वक्तव्य केलंय. त्यामुळे त्यांचं हे वक्तव्य सध्या राजकीय वर्तुळात यामुळे चर्चा रंगू लागल्याचं पाहायला मिळतंय. तर या दरम्यान माझं काहीही होऊ शकतं असं हर्षवर्धन जाधव यांनी वक्तव्य केले. त्यांच्या वक्तव्यामुळे आता राजकीय वर्तुळात चर्चा जोर धरू लागली आहे.
मध्यंतरी माझे जे काही व्हॉट्सअपचे स्टेटस तुम्ही बघितले असतील, काही माझे व्हिडिओज बघितले असतील, काही संभ्रम त्याच्यामधून तयार झाला होता आणि मी निर्णय घेणार याच्यावरती नाईलाजाने अशा पद्धतीचं वक्तव्य मी केलं होतं. त्या अनुषंगाने मी आज निर्णय पत्रकार परिषद जाहीर केलाय की 29ची विधानसभा मी लढणार म्हणजे लढणार. आदित्य जाधवांचं अजून वय आणि त्यांची असलेली क्षमता हे आमदार या पदाला पोषक नाही आणि मतदारसंघाच्या सर्वसामान्य जनतेच्या हिताच्या दृष्टिकोनातनं मी उभं राहणं हे मला महत्वाचं जास्त वाटतं आणि अर्थातच मी उभं राहिलो तर माझी अपेक्षा आहे की ते उभे राहणार नाहीत.